नमस्कार मी पी आय धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन धुळे तालुका पोलीस स्टेशन तपास पथक टीमने अतिशय चांगली कामगिरी करत एक बँड ठेवलेली मोठी फोर व्हीलर ट्रक ही वाशिम जिल्ह्यात जवळपास साडेतीनशे किलोमीटर प्रवास करून बहात्तर तास न झोपता न आराम करता तांत्रिक तपासाचा अतिशय चांगला मेळ घालत त्याच्यामध्ये ए आय टेक्नॉलॉजी आहे तसंच पारंपरिक तपास आहे अशा पद्धतीने तपास करून सदरचे चोरीला गेलेले वाहन जप्त करण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक दहा अकरा पंचवीस रोजी हो गुन्हा नंबर सहाशे एकोणसत्तर ऑपिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता या गुन्ह्यामध्ये आता गेलेला मुद्देमाल म्हणजे एक टाटा कंपनीचे ट्रक त्याच्यात बँड बँड आणि टी साहित्य ठेवलेले असं जप्त करण्यात आलेलं आहे आणि याच्यात एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत अतिशय चांगल्या पद्धतीने तपास टीमने काम केलेले आहे धन्यवाद